बारा फेब्रुवारी माघ पौर्णिमेचे अत्यंत महत्त्वाचे उपाय. सुख आणि सौभाग्यासाठी माघ पौर्णिमेला प्रदोष काळात भगवान शिवाला पांढरे चंदन आणि पांढरे फुले अर्पण करा. यानंतर साबुदाण्याची खीर अर्पण करा. यासोबतच चंद्रोदयाच्या वेळी कच्चे दूध, साखर आणि तांदूळ मिसळा आणि मंत्राचा जप करताना चंद्राला अर्घ अर्पण करा. असे केल्याने कुटुंबात शांती आणि आनंद राहतो आणि भाग्य वाढते. याशिवाय कुंडलीतील ग्रहदोष देखील दूर होतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी तांदूळाचा एक अखंड दाणा भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावा आणि एक बेलपत्र आपली कामना करून त्या तांदूळाच्या दाण्यावर अर्पण करावे. बेलपत्राच्या दांडीचे तोंड आपल्याकडे असावे आणि चंद्रमौली भगवंताचे स्मरण करून अर्पण करावे. माघ महिन्यात गंगा नदीत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही गंगा नदीत आंघोळ करू शकत नसाल तर आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल आणि तीळ घालून घरी आंघोळ करा. माघ पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ घालावे. असे केल्याने शुभ फळे मिळतील आणि सौभाग्य वाढेल. माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर राहते. या दिवशी पिंपळाच्या झाडाला एका भांड्यात पाणी, कच्चे दूध आणि बताशा अर्पण करा आणि पाच प्रकारच्या मिठाई अर्पण करा. माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर गीता पाठ करावे. असे केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो. ह्यामुळे आपल्या आत असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती विकसित होते. तसेच कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम कायम राहते. नंबर सहा, माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करा. पूजेदरम्यान देवी लक्ष्मीला हळदीने लेपित अकरा कवड्या अर्पण करा. दुसऱ्या दिवशी कवड्या लाल कापडात बांधून तिजोरीत किंवा कपाटात ठेवा. यासोबतच पौर्णिमेच्या रात्री एका भांड्यात दुधात मध आणि अक्षत मिसळा आणि चंद्राला अर्पण करा. असे केल्याने इच्छा पूर्ण होते. आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरीच्या मंत्राचा जप करताना काळे तिळाने हवन करावे. असे मानले जाते की ह्या उपायाचा अवलंब केल्याने नोकरीतील समस्या संपतात आणि प्रगतीचे आशीर्वाद मिळतात.
माघ पौर्णिमेला गंगा नदीच्या काठावर पाण्यात काळे तीळ आणि कुश टाकून पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने पूर्वजांचे आत्मे तृप्त होतात. यासोबतच पूर्वज आनंदी होतात आणि कुटुंबातील सदस्यांना आनंदाचा आशीर्वाद देतात. या उपायाचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात आनंद येतो. नंबर नऊ, ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेला काळे तीळ दान करा. पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्याने आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक केल्याने विशेष लाभ होतो. शास्त्रानुसार हा उपाय साधकाला पूर्वजांच्या शापापासून मुक्त करतो. याशिवाय शनिदेवाला प्रसन्न करणे देखील फायदेशीर असल्याचे म्हटले जाते. माघ पौर्णिमेला रात्री देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करावे. यासोबतच असे मानले जाते की ह्यामुळे देवी लक्ष्मी घरात येते. नंबर दहा, माघ पौर्णिमेच्या दिवशी श्री सुक्ताचे पठण करावे. या दिवशी कनकधारा स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम पाठ करणे देखील शुभ मानले जाते. जर देवी लक्ष्मी नाराज असेल तर ती ह्या तीन स्तोत्राचे पठण केल्याने लगेच प्रसन्न होते. जर वैवाहिक जीवनात खूप त्रास होत असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान इत्यादी केल्यानंतर पती पत्नीने पाणी अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करावी आणि सुख वैवाहिक जीवनासाठी देखील लक्ष्मीला प्रार्थना करावी. असे केल्याने गोडवा परत जिवंत होईल. ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचा हा उपाय तुम्हाला श्रीमंत बनवू शकतो. या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी दूध आणि पाणी अर्पण करावे. यासोबतच झाडाखाली तुपाचा दिवा लावावे. तुपाचा दिवा लावल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. नंबर अकरा, माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करा आणि ध्यान करा. यासोबतच सूर्यदेवाला अर्घ अर्पण करा. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूचे ध्यान आणि पूजा केल्याने शुभ फळे मिळतात असे मानले जाते. पूजा झाल्यानंतरच काहीतरी खा. माघ पौर्णिमेच्या दिवशी उपवास करणे हे सर्वोत्तम मानले जाते. नंबर बारा, पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्या, तलाव किंवा समुद्राच्या थंड पाण्यात स्नान करून सूर्याला जल अर्पण केल्याने सर्व पापे आणि रोग नष्ट होतात आणि मन, आत्मा शुद्ध होतात. पौर्णिमेची तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि लक्ष्मी देवीसह भगवान विष्णूची पूजा करावी. त्यांना बताशा, मखाना, खीर, दुधापासून बनवलेल्या पांढऱ्या मिठाई अर्पण कराव्यात.
मुलांशी संबंधित कोणत्याही समस्येवर किंवा संतती प्राप्तीतील अडथळ्यावर मात करण्यासाठी ह्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची मनापासून पूजा करावी आणि त्यांना पिवळे कपडे परिधान करावेत. गोपाल सहस्त्रनामाचे पठण करावे आणि पूजेनंतर कान्हाजीला बेसन किंवा इतर अर्पण करावे. बुंदी लाडू प्रसाद म्हणून द्यावेत. नंबर चौदा, या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा सांगितल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे अपार आशीर्वाद प्राप्त होतात. सुख, सौभाग्य, संपत्ती आणि संततीची प्राप्ती होते. या दिवशी पांढऱ्या वस्तूचे दान करणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही दूध, तांदूळ, पांढरे कपडे, सुगंधी वस्तू जसे की परफ्यूम आणि सौंदर्य प्रसाधने दान करू शकता. ह्यामुळे वैवाहिक जीवन आनंदी होते, संपत्ती मिळवण्याची शक्यता असते. माघ पौर्णिमेच्या दिवशी उपवास करावा आणि संध्याकाळी योग्य पद्धतीने चंद्राची पूजा करावी. पाण्यात संपूर्ण तांदूळाचे दाणे, पांढरी फुले, पांढरे चंदन टाकावेत आणि चंद्राला जल अर्पण करावे. ह्यावेळी तुम्ही चंद्राच्या बीजमंत्राचा जप ओम सोम सोमाय नमः करू शकता. चंद्राच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी येईल. जीवनातील त्रास दूर होईल. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.